राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार हे नेहमीच युवकांना पाठबळ देतात, त्यामुळे त्यांच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारधारेवर चालण्याचा निर्णय मी घेतला आहे, अशी भूमिका हडपसरमधील युवा नेते कुमार तुपे यांनी आज पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. कुमार तुपे यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. त्यानंतर आज आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी आपली भूमिका आणि पुढील वाटचाल स्पष्ट केली. तसेच यावेळी त्यांनी हडपसर मतदारसंघातून तुतारीच्या चिन्हावर उभे असलेल्या प्रशांत जगताप यांना आपला पाठिंबा जाहीर केला. कुमार तुपे म्हणाले, शरद पवार साहेब हे नेहमीच तरुणांना पाठबळ देण्याचे काम करत असतात, त्यामुळे मी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी काळात मी पुणे महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक असून त्या दृष्टीने माझे प्रयत्न सुरू आहेत. पक्षप्रवेश करताना शरद पवार यांचा आशीर्वादच माझ्यासाठी सर्व काही आहे. ते पुढे म्हणाले, आज मी जो काही आहे तो माझ्या मित्रपरिवारामुळे, त्यांच्या सहमतीनेच मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षात प्रवेश केला आहे. यापूर्वी स्थायी समितीचे माजी अध्यक्ष दिलीप आबा तुपे आणि आता माझ्यामार्फत एक तरुण चेहरा पक्षाला मिळत आहे. त्याचा या निवडणुकीत निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला व पक्षाच्या उमेदवाराला उपयोग होईल याची मला खात्री आहे. हडपसर मतदारसंघात अनेक युवा सहकारी आहेत जे आमच्या पाठीशी उभे आहेत. त्यांना पाठबळ देण्याचा, हडपसर परिसरातील नागरिकांच्या ट्रॅफिकची समस्या, पाण्याची समस्या आणि वीज पुरवठ्याच्या समस्येचे निवारण करण्याचा आमचा मानस आहे. हडपसर मतदारसंघात आज I T कंपन्या असल्या तरी ट्रॅफिकची मोठी समस्या आहे. आजही हडपसर परिसरात वाहतूक कोंडीची आणि पाण्याची मोठी समस्या जाणवते. मात्र येत्या काळात महाविकास आघाडीच्या नेत्यांमार्फत या समस्या सोडवण्यासाठी पाठपुरावा करू, असेही तुपे यांनी सांगितले.
हडपसरमध्ये विकास कामं म्हणलं तर वाहतुकीची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, ही त्या मानावं तेवढ्या प्रमाणावर झाली नाही. यासाठी पवार साहेबांच्या वैचाराला, वैचारिक लढ्याला मी एक त्यांच्या मागे राहून इथून येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणावर जिथं समस्या असेल तिथं आम्ही जाऊन ती समस्या मोठ्या अग्रेशन सोडवण्यासाठी जी काय पाच वर्षात कामं झाली नाही ती इथून पुढे येणाऱ्या काळात पक्षाच्या आणि पक्षाच्या होणाऱ्या उमेदवाराच्या विजय झाला तर त्याच्या दृष्टीने जेवढी कामं हडपसर मतदारसंघात करण्यात येईल ती आम्ही करण्याचा प्रयत्न करू. सत्ता ही दोन वर्ष महा पहिली महाविकास आघाडीची सत्ता होती, नंतर परत महायुतीची सत्ता आली, पण जेवढा सत्तेचा इथं उपयोग व्हायला पाहिजे होता तेवढा इथं त्या सत्तेचा उपयोग हडपसरच्या जनतेच्या प्रश्नासाठी झाला नाही असं माझं म्हणणं आहे. नाही, हडपसरचे प्रश्न सुटले असते तर हे प्रश्न उद्भवले नसते. हडपसरचे प्रश्न रस्त्याचे, वाहतुकीचा प्रश्न असू द्या हा सुटला नाही, पाण्याचा प्रश्न हा सुटला नाही. पाच वर्षात म्हणावं तेवढ्या प्रमाणावर कामं इथं झालेली नाही. त्याच्या दृष्टीने पवार साहेबांच्या पक्षात मी राहण्याचा प्रयत्न केला आणि इथून पुढं ही कामं मी शंभर टक्के पक्षाच्या माध्यमातून अग्र अग्रेसर होऊन सोडवण्यासाठी प्रयत्न करेल. होण्यास शंभर टक्के होईल. एवढे हडपसरला नाराजी त्यांच्याबद्दल आहे ती होण्याची, त्याचा फायदा हा निश्चितच महाविकास आघाडीच्या प्रशांतदादा जगताप यांना होईल. भावके हडपसरची जनता ही सुज्ञ आहे, ती आदरणीय पवार साहेबांच्या हा माग कालही होती आणि आजही भविष्य काळात राहील. ती मग ती आपल्याला मतदानाच्या रूपात पवार साहेबांच्या वैचारिक भूमिकेला ते साथ देऊन महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निश्चित मोठ्या मताधिकाऱ्यांनी निवडून आणतील.